मी आज आमच्या रेणुका माता मोहटा देवीचं दर्शन घेतलेलं आहे. मुंडे साहेबांची अपार श्रद्धा मोहटा देवीवर होती. मी अगदी लहान असल्यापासून मोहटा देवीला येते. पहिले आम्ही पायऱ्या चढून यायचो. आज मंदिराचा एवढा सुंदर डोलारा उभा आहे. भाविकांसाठी छान सोय झालेली आहे. मी मनोभावे रेणुका मातेची प्रार्थना केली. साकडं काही घालत नाही. मी नेहमी देवाला हेच सांगते की बाबा मला हे सगळ्या गोष्टीतनं बाहेर नेण्याची बुद्धी, शक्ती आणि आशीर्वाद दे.
आपल्याला चांगले राजकारणात पुनर्वसन व्हावं म्हणून काही कार्यकर्त्यांनी दिल्लीला साकडं घातलं होतं. एक मुकुट सुद्धा दिलं आहे दिलीप त्या ठिकाणी. आपण कसं पाहता, की श्रद्धा आहे किंवा अ, तुमच्यावरती असलं प्रेम आहे?
माझ्यावर असलेलं प्रेम आहे आणि देवीवर असलेली श्रद्धा आहे. माझी अशी अपेक्षा नसते, एखाद्याने फूल जरी माझ्यासाठी दिलं तर माझ्यासाठी तेवढंच ते मोलाचं आहे. पण खेडकर परिवाराने एक चांदीचा मुकुट देवीला अर्पण केला आहे. मी म्हटलं अजून तो फक्त उमेदवारीच जाहीर झाली आहे, निकाल लागल्यावर काय अर्पण करायचं ते ठरवा आता. <laughs>
इथं आल्यानंतर काय मिळतं? ऊर्जा, आत्मविश्वास, शक्ती, प्रेरणा.
मला वाटतं जिथे जिथे आपल्याला आपली श्रद्धा असते आणि सकारात्मकता असते तिथे ऊर्जा, आशा आणि प्रेरणा मिळते. इवन मी मुंडे साहेबांचा जो गोपीनाथ गड तयार केला त्याला सुद्धा गड ऊर्जेचा, आशेचा आणि प्रेरणेचा असं म्हटलंय. तर प्रेरणा मिळते. परत कसं असतं, काहीतरी एक शक्ती आहे जिच्या चरणी आपण वाहतो आपल्या सगळ्या वेदना, याचना, आपल्या अडचणी आणि आपल्या कामाला लागतो. मी
इथून दिल्ली
ताई,
अंधश्रद्धाळू अजिबात नाही, पण श्रद्धा माझ्या मनामध्ये अपार आहे.
थांबा.
इथून दिल्ली दिसतंय.
इथे कोण सुरुवात केली?
मला तर नेहमीच दिसतं, उमेदवार कुणी असो मला दिल्ली दाखवावंच लागते ना. <laughs>
ताई ताई अं, मुंडे साहेब नेहमी भगवानगडावर यायचे आणि आपल्या राजकीय कारकिर्दी सुरुवात करायची दर्शन घेऊन. तर मुंडे साहेब म्हणायचे, मला गडावरून दिल्ली दिसते. तुम्हाला आता नेमकं भगवानगडावरून काय दिसणार?
मी मी कोणीही उमेदवार असेल, प्रीतम ते उमेदवार असतील तरी मला दिल्लीत दाखवावीच लागणार होती. त्यामुळे माझ्यावर जबाबदारी तशी आहे साहेबांच्या पश्चात. त्यामुळे मला जे साहेबांना दिसत होतं कदाचित ते दिसत राहावं अशी रेणुका मातेला प्रार्थना करते.
शेवटचा एक प्रश्न आहे.
शेवटचा
अं, ताई, आता तुम्ही दिल्लीत चाललाय, प्रीतम ताई तिथं राहणार आहेत, तर कुठंतरी मावशी म्हणून तुम्ही म्हणता की पाथर्डीत उल्लेख होतो, कुठं इथे आमदारकीचं काही भविष्यात होऊ शकतं काही प्रीतम ताई पुनर्वसन म्हणून?
हे पहा, ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याची आता आवश्यकता नाही. आणि माझ्या शेजारी बिचारे पाथर्डीचे आमदार बसलेले आहेत, त्यांचे टेन्शन तुम्ही वाढवायचं कारण नाही. त्यामुळे पुनर्वसन हा विषय कोणाचा असतो, जो कुठल्या तरी गोष्टीने ग्रस्त असतो. आम्ही कुठल्या ग्रस्त नाही. प्रीतमताई राजकारणात आल्या कारण मुंडे साहेबांच्या निवडणुकीनंतर सतरा दिवसातच त्या मुंडे साहेबांचं निधन झालं. लोकांची भावना अशी होती की मुंडे साहेबांना आम्ही मत दिले, आम्हाला मुंडे परिवारच पाहिजे. मला उभं राहण्याचा आग्रह होता, पण तेव्हा मला राज्यात राहणं अपरिहार्य होतं. त्यामुळे मी प्रीतमताईंना राजकारणात आणलं. माझ्यापेक्षा मी जे करू नाही शकले त्याहीपेक्षा सुंदर काम प्रीतमताईंनी केलं. मी पराक्रम करू शकते, पण ज्या बारीक बारीक गोष्टी असतात त्या प्रीतमताई खूप चांगल्या करत होत्या. त्यामुळं त्यांच्या जागी मला उमेदवारी दिली आहे.
तर हा हा माझाच सन्मान आहे असं मला वाटतं.
पण पाथर्डीतून पाथर्डीतून त्यांना उमेदवारी मिळावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
अ, ताई, महाविकास महाविकास
हा लास्ट प्रश्न होता ना रे?
नाही, पण
नाही, नाही, म्हणायचा असतो, म्हणायचा असतो.
काय होता? रिपीट.
उपप्रश्न आहे. पाथर्डीतून काही अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की प्रीतम ताईचं पुनर्वसन पाथर्डीत करावं.
अरे माझंच पाच वर्ष नाही झालं ना, आता ताईंचं पुन्हा कुठे?
ताई ताई महाविकास आघाडीचा बीड जिल्ह्याचा लोकसभेचा उमेदवार अजूनही फायनल झालेला नाही. तुम्ही कसं पाहता याच्याकडे? तुम्हाला कोणाचं आव्हान असेल बीड जिल्ह्यामध्ये?
मला अफवांचं, कारस्थानांचं, खोट्या विषयांचं आव्हान असेल. व्यक्ती समोरचा आहे तो काही माझा शत्रू नाही बिचारा, तो जो कोणी असेल, तो कोणत्याही पक्षातून उभा राहिला असेल तर तो काही माझा शत्रू नाही. तो निवडणुकीत एका विचारांवर लढतोय, त्यामुळे मला त्यांचं कधीच आव्हान नसणार आहे. मला आव्हान असेल की जे बुद्धिभेद होईल त्याचं आव्हान असेल, बाकी काही. Thank you.